सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या कुंभवडे गावचे सुपुत्र तसेच शालेय शिक्षक आणि 7 राष्ट्रीय व 38 राज्यस्तरीय पुरस्कारांचे मानकरी असलेले कवी शशिकांत तांबे यांचा परेल मुंबई येथील कार्यक्रमात विशेष सन्मान करण्यात आला. कुंभवडे ग्रामस्थ संघ मुंबई आयोजित 73व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून संस्थेचा स्नेह मेळावा रविवार 12 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर शिरोडकर हायस्कूल परेल मुंबईच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. गावातील ज्येष्ठ नागरिक, उद्योजक, सेवानिवृत्त तसेच विवाहाचा सुवर्ण महोत्सव साजरा केलेल्या दाम्पत्यांचा तसेच विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा कार्यगौरव व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात संस्था अध्यक्ष श्री प्रमोद कृपाळ अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कुंभवडे गावचे सुपुत्र तथा खासदार अरविंद सावंत उपस्थित होते. 7 राष्ट्रीय व 38 राज्यस्तरीय पुरस्कारांचे मानकरी व कुंभवडे गावचे सुपुत्र साहित्यिक शिक्षक शशिकांत तांबे यांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव विजय सावंत, वरिष्ठ पत्रकार शशिकांत सावंत, गावातील ग्रामस्थ, आप्तेष्ट, माहेरवाशिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद कविटकर यांनी केले. शशिकांत तांबे यांचे समाजाच्या विविध स्तरातील लोकांच्या वतीने अभिनंदन करण्यात येत असून जिल्ह्यातील अनेक मान्यवरांकडून पुढील वाटचालीसाठी सदिच्छा देण्यात आल्या आहेत.